नमस्कार, तू ही रे माझा मितवा ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहणार आहोत. अर्णव विचार करत असतो की इतकी चांगली माझ्या आईची मशीन रिपेअर ईश्वरीने करून दिली, त्या बदल्यात मोबदला म्हणून तिला काहीतरी द्यायला हवं. तिने एवढं चांगलं काम केले, त्याचं thank you म्हणण्यासाठी आपण तिच्या आईवडिलांचं लॉकेट जर तिला परत दिलं तर तिला नक्की आवडेल. हाच विचार करून तो मनाशी ठरवतो, जर हे लॉकेट तिला मिळालं तर ती किती आनंदी होईल. आणि लावण्याही म्हणत होती, आईचं मशीन तिने चालू केले, त्या बदल्यात तिचं कौतुक व्हायला हवं की नाही. असाच विचार करून ते लॉकेट तो द्यायचं ठरवतो आणि बाहेर जाणार तितक्याच समोरनं आकाश येतो. आकाश त्याच्या दादाला म्हणतो, आता घरी जायचं का? काहीच काम नाही, सगळे कामं आवरली आहे आणि खूप उशीर पण होत आहे आणि सगळे स्टाफ निघून गेले, पण ईश्वरी काही गेलेली नाही का रे? त्यावेळेला दादा सांगू लागतो, तिला मी एक काम दिलं आहे, ते काम पूर्ण केल्यानंतरच जायचं असं सांगितलं म्हणून ती थांबलेली आहे. आकाशच्या लक्षात येतं, दादाचं ना नक्कीच तिच्यासोबत काहीतरी काम असणार म्हणून दादाने तिला थांबवले. पण तो मुद्दाम त्याची मज्जा घेण्यासाठी बोलू लागतो, दादा तू पण एकटा आहे आणि ती पण, तुम्हाला दोघांना कंपनी देण्यासाठी मी इथे थांबतो, काही गरज पडली तर. त्याचं दादा म्हणतो, हो चालेल ना, थांब थांब. आणि दादाचं बोलणं ऐकून तो दादाची मजा घेत असतो. त्याला म्हणतो, नाही दादा चल मी निघतो आणि तूही लवकर घरी ये ईश्वरी गेल्यानंतर, असं म्हणून तो जायला निघतो. तो गेल्यानंतर पुन्हा एकदा अर्णव त्याच्या खिशातलं ते लॉकेट बाहेर काढतो आणि त्या लॉकेटला बघत विचार करतो, हे लॉकेट आपण ईश्वरीला द्यावा का? तिला जर हे लॉकेट मिळालं तर तिला खूप आनंद वाटेल. तिच्या आईवडिलांच्या ह्या आठवणीसाठीच तर ती इथे काम करत आहे आणि ती गोष्ट तिला मिळाली तर किती चांगलं, म्हणून तो विचार करून बाहेर जात असतो. इकडे मात्र ईश्वरी टेन्शनमध्ये असते, खूप उशीर होत चालला आहे, काम आवरली नाही, घरी जायला उशीर झाला तर आत्या पण रागवेल. काम भरभर आवरण्याच्या चक्करमध्ये ती असते. तिच्या तिच्या फाईल्समध्ये ती काहीतरी चेक करत पण असते. तिथे अर्णव येतो. अर्णव पाठीमागे उभा असतो आणि हे लॉकेट जर मी ईश्वरीला दिलं तर ईश्वरीला खूप आवडेल, ती खूप आनंदीही होईल असा विचार करून तो तिच्याकडे ते लॉकेट घेऊन जायचं ठरवतो. ईश्वरीला काहीच माहीत नसतं, बिचारी तिच्या तिच्या कामात मग्न असते. पाठीमागून अर्णव तिच्या बाजूला जाऊन उभा राहतो आणि तिला हाक मारल्यानंतर ती इतकी गोंधळते, तिच्या हातातली फाईल खाली पडते, टेबलावरचं सामान खाली पडणार, तितक्यात अर्णव तो ग्लास दुसऱ्या हाताने झेलतो आणि त्याच्या एका हातातलं ते लॉकेट ईश्वरी बघून घेते. हे लॉकेट माझ्या आईवडिलांचं, तुम्ही हातात का घेतलं आहे, इथे काय करतंय ते लॉकेट, असा प्रश्न मग ईश्वरी त्याला करू लागते आणि तो इतका गोंधळलेला असतो, काय सांगावं त्याला सुचेनासं होतं आणि ती फार इमोशनल झालेली असते लॉकेटला पाहून, हेही तो बघतो आणि मग तो तिला सांगू लागतो, हे लॉकेट मी तुला परत देण्यासाठी आणलं आहे, तू माझ्या आईची जशी मशीन रिपेअर केली त्या बदल्यात तुझं कौतुक म्हणून मी हे लॉकेट तुला परत करणार. त्यावेळेला ईश्वरीला ह्या गोष्टीवर विश्वासच बसत नसतो की हे लॉकेट तिला परत मिळणार.
ती सरांना पुन्हा पुन्हा विचारते, तुम्ही मला नक्की देणार हे? त्यावेळेला ते म्हणतात, हो, तुझ्या आईवडिलांची आठवण आहे, ती तुला मिळायला हवी आणि तोच विचार करून मी ते तुला परत द्यायचं ठरवलं. मग ती खूप आनंदी होते. तो तिला ते देऊ करतो. ईश्वरीला तिचे आईवडील मिळणार म्हणून ती भावूक पण होते. तिला रडायला येत असतं, डोळे पाण्याने भरून येतात. मग ती दोन्ही हातांची ओंजळ त्याच्यासमोर पुढे करते आणि अर्णव त्या ओंजळीमध्ये ते तिचं लॉकेट तिला देतो. त्या लॉकेटला पाहून ती इतकी खुश होते आणि देवाचे आभारही मानते की माझे आईवडील मला पुन्हा देवा तू परत दिले. आणि त्या लॉकेटकडे ती पाहत पाहत डोळे पुसून रडता रडता एक पेपर घेते आणि त्याच्यावरती काहीतरी लिहायला सुरुवात करते. अर्णव तिला थांबवत असतो, काय झालं, काय लिहित आहेस? तेव्हा ती म्हणते, थोडा वेळ थांबा. मग ती ते लेटर लिहून ते अर्णवला देऊ करते. अर्णवला तर काहीच समजत नाही, ही का मला लेटर देते. ती फार आनंदी असते. ती म्हणते, सर माझं हे रेजिग्नेशन लेटर, मी इतके दिवस ज्या गोष्टीसाठी इथे थांबले होते ते तर माझं काम झालं. मला माझ्या आईवडिलांचं लॉकेट हवं होतं, त्याच्यासाठीच मी इथे राहिली होती, ते लॉकेट मला मिळालं. आता मी ही नोकरी करणार नाही, मी चालले नोकरी सोडून. असं म्हटल्या म्हटल्या अर्णव नाही जायचं असं जोरात बोलतो आणि शुद्धीवर येतो. ईश्वरी त्याला म्हणते, काय झालं? तो अजूनही तिच्या मागेच उभा होता आणि त्याची काही हिंमत झाली नाही ते लॉकेट तिला परत देण्याची. ती त्याला विचारत असते, सर काय झालं? तो त्याचा हात पटकन पाठीमागे सरकवतो, मूठ बंद करतो आणि तिला म्हणतो काही नाही. ती म्हणते, नक्कीच काहीतरी झालं, तुम्ही नाही जायचं काय म्हणतो होता, तुम्हाला विचारल्याशिवाय तशी पण मी घरी जाणार नाही. तो म्हणतो, ठीक आहे, तू तुझं काम पटपट आवर, आता निघायला हवं, नाहीतर भरपूर उशीर झाला आहे, आता काम उद्या आल्यावरती कर, ठेवून दे सगळं. असं म्हणत तो तिला घरी जायला सांगतो. सर तर फारच अजीब आहात तुम्ही, असं का करताय? अजून माझं काम पूर्ण झालंच नाही आणि मला घरी जायला सांगताय, तुम्हाला राग आलाय का माझा? त्यावेळेला अर्णव म्हणतो, नाही तसं काही नाही, तुला मी सांगतो ना, उद्या आल्यावर काम कर, जा तू घरी. ईश्वरीला फारच अजीब वाटत असतं की सर असं का वागताय. सरांना काही विचारावं तर ते लगेच चिडता आणि चिडल्यानंतर तो लगेच त्याच्या कॅबिनमध्ये जाऊन बसतो. आणि इकडे ईश्वरी विचार करत असते, काय झालंय नक्की यांना, काय बोलायचं होतं का? इकडे लावण्याला भेटण्यासाठी मामी आलेले असतात. वल्लवी तिला घरी काय काय घडलं ते सगळं सांगू लागते. आमच्याकडे ईश्वरीची जन्मकुंडली आली आहे आणि ती म्हातारी आणि ती त्याची बहीण त्या दोघीजणी मिळून त्या दोघांची कुंडली जुळवण्याचा विचार करताय. पण आमचे जे गुरुजी आहे ते 3-4 दिवस अजून आलेले नाही, त्यामुळे त्या थांबले. आता आपल्याकडे थोडाच वेळ शिल्लक राहिला आहे, काहीतरी करायला हवं असं ती म्हणू लागते. आणि ही सगळी माहिती ऐकल्यानंतर लावण्याला तर खूप मोठा शॉक बसतो. त्यावेळेला मामी म्हणते, तू ना मला एवढा ॲटिट्यूड दाखवत जाऊ नको, मी तुझी होणारी मामी सासू आहे, त्यावेळेला माझ्याशी नीट बोलायचं, हो की नाही? मग ती म्हणते हो मामी सासू बोलते मी, आता पुढचा प्लॅन सांगा. त्यावेळेला ती तिचा प्लॅन सांगू लागते, मी एक गोष्ट ठरवली आहे ती तशी करायची. मग ती काय करायची, ती तिचा प्लॅन सांगण्या अगोदरच तिथे आकाश गाडीच्या बाहेर येतो आणि आकाश पाहतो या दोघी गाडीत बसून काहीतरी बोलताय. मग तो त्यांच्याजवळ जाऊन त्यांना विचारू लागतो. इकडे ह्या दोघीजणी इतक्या मग्न असतात, त्यांना माहितीच नसतं बाहेर आकाश आलेला असतो. मग तो गाडीची खिडकीची काच वाजवतो आणि ती काच खोलल्यानंतर वल्लवीला आणि लावण्याला काय सांगावं हे सुचेनासं होतं. मग लावण्याला वल्लवी खुणवते आणि मग ती सांगते की आम्ही दोघीजणी बाहेर मॉलच्या भेटलो होतो, मामींना मी घरी सोडवण्यासाठी हट्ट केला, मग मामी माझ्यासोबत यायला तयार झाल्या, पण माझी ना पर्स आपल्या ऑफिसमध्ये राहिली, ती पर्स घेण्यासाठी मी इथे आले. आता आम्ही दोघीजणी घरीच जात आहोत, मी मामींना घरी सोडते आणि मग माझं एक काम आहे तिकडे जाते. मग आकाश म्हणतो एवढं काही घाई नाही ना, चल मीच तुला घेऊन जातो घरी आणि लावण्याला तिचे कामं करू दे. मग छान आयडिया आहे असं म्हणत वल्लवी गाडीतनं उतरते आणि त्याच्यासोबत जायला तयार होते. पण तो आईला म्हणतो तू तर शॉपिंगला गेली होती, तुझी शॉपिंग बॅग्स वगैरे कुठे आहे? आता वल्लवीला काय करावं सुचेना. मग तिला लावण्या खुणवते की आम्हाला काही आवडलंच नाही आणि आम्ही काही खरेदीच केली नाही असं सांग. मग ती त्याला तेच सांगते आणि त्याला पटवून देते की मी शॉपिंग केलीच नाही, मला काही आवडलंच नाही. लावण्याही त्याला सांगते तुझी मॉम ना फार चूजी आहे बाबा, तिला काही जास्त गोष्टी आवडतच नाही, एकदम निवडक गोष्टी आवडतात. त्यावेळेला तो म्हणतो हो. आणि मग ते दोघंजणं घरी जायला निघतात. लावण्याला मात्र संताप होत असतो, तिचा पुढचा प्लॅन कळलेलाच नाही आणि ती गाडीतून उतरून पण गेली. ही मूर्खबाई नक्कीच काहीतरी गोंधळ घालून ठेवेल एकटीने. इकडे अर्णव ते लॉकेट घेऊन वापस आलेला असतो आणि ते लॉकेट जर तिला परत दिलं तर ती 100% निघून जाईल, त्यापेक्षा तिला द्यायलाच नको असा विचार करत बसत तो त्याच्या कॅबिनमध्ये असतो. आणि त्याच वेळेला तिथे ईश्वरी त्याला काहीतरी सांगण्यासाठी आतमध्ये येते. आतमध्ये आल्यानंतर ती तिच्या आईवडिलांच्या लॉकेटकडे बघते, पण ते लॉकेट जागेवर नसतं. ती फार घाबरते, सरांना विचारू लागते लॉकेट कुठे आहे. मग तिला ते टेबलवर पडलेलं दिसतं, ते ती उचलते आणि म्हणते सर हे टेबलवर लॉकेट पडलेलं काय आहे? तुम्हाला माहिती नाही हे माझ्यासाठी किती महत्त्वाचं आहे आणि हे चोरीला गेलं किंवा हरवलं तर माझ्या आईवडिलांची शेवटची आठवण, तिच्यासोबत असा निष्काळजीपणा केलेला मला चालणार नाही असं म्हणत ती त्याला प्रश्न विचारू लागते. अर्णव काही बोलण्याच्या अगोदरच ती इतकी संतापलेली असते. ती म्हणते जर ते लॉकेट चोरीला गेलं तर मी तुम्हाला सोडणार नाही.
मग तो म्हणतो सोडणार नाही म्हणजे काय? तर ती म्हणते बघून घेईल. बघून घेईल म्हणजे काय? आम्ही इंदोरचे लोक आहोत, आम्ही फार डेंजर आहोत, आमची वस्तू जर हरवली ना कोणी आम्हाला अजिबात सहन होत नाही, असं म्हणत ती ते लॉकेट त्या ठिकाणावर परत ठेवते आणि बाहेर निघून जाते रागाने. अर्णव तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. बिचारी किती चिडली, काय सांगावं तिला, काय बोलावं काही सुचेना. तो तर डोक्यालाच हात लावून बसतो. आता हिची समजूत काढू तरी कशी, हिला काय सांगू, हिला कसं समजवू की मी ते लॉकेट तुला वापस देण्यासाठी आणलं होतं आणि ते तू माझ्या आईचं मशीन रिपेअर केलं त्या बदल्यात तुला देणार होतो, पण ती जर मला सोडून गेली तर? हाच विचार करून त्याने ते लॉकेट पुन्हा ठेवून दिलेलं असतं. पण ही कंडिशन तिला कशी सांगावी, कशी एक्सप्लेन करावी हेच त्याला समजेना. आणि पुन्हा ती कॅबिनमध्ये काहीतरी बोलण्यासाठी येते आणि सरांना सांगून जाते, माझ्या आईचं लॉकेट जर हरवलं तर बघा, त्या लॉकेटचे पैसे तुम्हाला मी नक्की देणार आहे, 44,500 रुपये माझ्या आठवणीत आहे, ते मी आणल्याशिवाय आणि दिल्याशिवाय तुम्ही ते लॉकेटला हात लावायचा नाही, असं सांगून ती रागारागाने पुन्हा बाहेर निघून जाते आणि अर्णव पुन्हा एकदा डोक्याला हात लावून बसतो. हे काय होऊन बसलं. इकडे मात्र घरी नम्रताला प्रश्न पडतो, तुमचे सर फारच अजीब आहेत. आणि ईश्वरी म्हणते अजीब नाही, खूपच अजीब आहेत, त्यांचं वागणंच मला हल्ली कळेना. त्यावेळेला नम्रता तिला समजावून सांगू लागते, असं ना वागण्यामागे काहीतरी कोणाचा स्वभावात असं कारण असू शकतं, त्यांच्या बाबतीत काहीतरी दुःखद घटना घडलेली असेल, त्यामुळे ते इतके रूढ असे झालेले असतील. आपल्याला ते माहिती करायला हवं, त्यांच्या आयुष्यात अशा काय काय घटना घडल्या आहे ज्यामुळे ते इतके वृक्ष बनले. ईश्वरीलाही आता ते पटू लागलेलं असतं. आणि खरंच ताई असं असू शकतं ना गं, त्यांच्या आयुष्यात काहीतरी वाईट घटना घडली त्यामुळे त्यांचा इतका स्वभाव विचित्र होऊन गेला. नम्रतालाही तेच वाटतं, पण काय कारण असेल आता ते शोधण्यासाठी ईश्वरीला प्रयत्न करायचे आहे. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये गेल्यानंतर ईश्वरी तिच्या तिच्या कामामध्ये मग्न असताना तिने पुढे न बघताच सरळ जात असताना अर्णवला धडक दिली. तिच्या हातातले एकूण एक पेपर जिने रात्रभर तिने बसून जे एकावर एक ठेवून केलेले होते तयार फाईल, ती सगळी फाईल पुन्हा एकदा उलटपुलट झाली. आता ते सगळे पेपर त्या दोघांच्या अंगावरती अवती भोवती अक्षरशः पडत असतात. अर्णव तिच्याकडे बघू लागतो. आता ईश्वरीला फार भीती वाटते, सगळा स्टाफ घाबरलेला असतो, कारण अर्णवला ईश्वरीने धडक दिलेली असल्यामुळे. आता अर्णव सर नेहमीप्रमाणे खूप चिडतील, आता काही खरं नाही ईश्वरीचं, असं सगळ्यांना वाटू लागतं. चला तर मग पुढे आता जे काही होणार ते पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकर पाहायला मिळेल. धन्यवाद.